नमस्कार, चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये मी पुन्हा एकदा ज्येष्ठ पत्रकार शरद काटकर यांचं मनापासून स्वागत करत आहे. वास्तविक स्वरूपात आठ विधानसभेचा सातारा जिल्ह्याचा जो आढावा घेतला होता त्याचं अभूतपूर्व यश खरं तर अण्णा आपल्या या चर्चेला मिळालं होतं.
मिळालं,
आणि एकूणच या चर्चेमध्ये ज्या पद्धतीनं आपण मांडणी केली होती आणि त्या पद्धतीचाच खऱ्या अर्थानं कल आल्याचं आपल्याला चित्र स्पष्ट झालं आणि बहुतांश नागरिकांनी त्याबद्दल खूप चांगल्या प्रतिक्रिया प्रत्यक्ष भेटून फोनद्वारे दिल्या होत्या.
मांडणी केली होती दिसून आलं. बरोबर आहे.
आजच्या चर्चेमध्ये महत्वाचा मुद्दा आहे की लोकांचा कानोसा घेऊन आपले अंदाज वर्तवतोय. नेमकं आता राजकीय समीकरणावर या लागलेल्या निकालातनं तर आपल्याला नक्कीच कळलं की काही होऊ शकतं, म्हणजे हा हा निकालच अनाकलनीय आहे.
हो, काही होऊ शकतं राजकारणात, काही होऊ शकतं.
या सातारा आठी विधानसभा मतदारसंघात उदयनराजे खऱ्या अर्थानं किंग मेकर ठरले.
शंभर टक्के. उदयनराजांनी पहिल्यांदा, मी सांगतोय काय, त्यांच्या राजकीय मी पहिल्यापासून तशी पाहत आलोय, पण पहिल्यांदा उदयनराजे एवढे पळताना दिसले की त्यांच्यावर भाजपनं काय जादू केली होती मला काय कळलं नाही.
त्यांना खरं तर स्टार प्रचारक पण बनवलं होतं,
आणि किंवा निवडणुकीच्या ह्या निकालापूर्वी म्हणजे निवडणुकीच्या त्या दरम्यान त्यांची आणि फडणवीसांची सुद्धा मुंबईत भेट झाली होती. त्यांनी काय कानमंत्र दिला होता आणि त्यांनी काय सांगितलं होतं मला काय कळलं नाही. पण मी गेल्या एवढ्या वर्षाचा इतिहास उदयनराजांचा बघतो, पहिल्यांदाच सख्या म्हणजे मनापासून साताऱ्यात देखील त्यांनी जे काम केलं, हे एक वेळ पदयात्रेत आमदार गटाची माणसं मागं होती, पण उदयनराजांचे कार्यकर्ते पुढे होते, हे तितकंच महत्त्वाचं होतं.
मनापासून त्यांनी काम केलं. खरं.
त्यामुळे हितला तुम्हाला सातारा विधानसभा मतदारसंघात राज्यात नंबर वन दिसला. याचं कारण आहे म्हणजे खऱ्या अर्थानं मनोमिलन झालंय.
मला एक सांगा की साताऱ्याच्या म्हणजे आधी विधानसभा मतदारसंघामध्ये आता आमदारांचे चौकार झालेले आहेत, आता षटकार मारायची वेळ आलेली आहे. मंत्रिपदाच्या अनुषंगानं आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना मंत्री व्हावं असं सगळ्यात पहिल्यांदा जर बातमी महासत्ताला केली असेल तर तुम्ही केली होती, त्या अनुषंगाने काय सांगाल?
काय होईल तुम्ही केलं काय झालंय, शिवेंद्रराजे तसे अभ्यासू व्यक्तिमत्व, पहिली गोष्ट एक, आणि त्यांना जर पहिल्या यादीत घेतलं नाही तर विरोधक त्याचा वेगळा अर्थ काढतील की राज गादीला डावललं, अमुक केलं, तमुक केलं, अशा पद्धतीचं. ते राज्यात एक वेगळा संदेश देण्यासाठी की बाबा आम्ही आम्ही गादीचा सन्मान केला, उदयनराजांनी घेतलेल्या कष्टाचं आम्ही चीज केलं, म्हणून आम्ही शिवेंद्रराजांना मंत्रिपद कॅबिनेट. बरं, तसे त्यांचं गेल्या जर एक दोन तीन वर्षातला जर कालखंड बघितला, भाजपनं जेवढे कार्यक्रम उपक्रम राबवले, वार्डात असतील, जनसामान्यात असतील, त्यांचे काय कार्यक्रम असतील, त्यात एक पाऊल पुढं टाकत शिवेंद्रराजेंनी काम केलेलं आहे. म्हणजे भाजप हा एकमेव मी पक्ष बघतोय की डे टू डे अपडेट घेणारा, प्रत्येक आमदारांचे लेखाजोखा करणारा पक्ष आहे आणि त्या पद्धतीचं त्यांचं जे नेटवर्क आहे त्या पद्धतीनं ते करतील आणि त्यामुळे त्यांना पहिल्या यादीत घेऊन त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देतील. एवढंच नाही तर पालकमंत्री सुद्धा पद देतील. कारण आज बघितलं तर आठ पैकी चार भाजपचे आमदार आहेत, सातारा, कराड दक्षिण उत्तर आणि मान. त्याच्यामुळं त्यांना पहिल्या यादीत घेऊन त्यांचा राजगादीचा सन्मान करावा लागेल. आणि उदयनराजेंनी तर त्यांचं विळाच उचलला आहे की आमदार मी शिवेंद्रराजांना मंत्री करणार म्हणून.
हो, त्यांनी आधीच घोषणा केलेली होती की तुम्ही विक्रमी मताने निवडून द्या, बाकी मी बघतोच.
हा, मग विक्रमी मतानं म्हणजे राज्यात एक नंबरनं आलेत आणि एक नंबरनं आलेत तेवढी ताकद आहे तर शंभर टक्के त्यांना मंत्रिपद मिळणार.
पण आता राहिला दुसऱ्या मंत्रिपदाचा, काय तुम्हाला वाटतं की सातारा आठ विधानसभा मतदारसंघात मागील निवडणुकीमध्ये शंभूराज देसाईंना एकनाथ शिंदे गटाचे ते बंडाचे प्रमुख असल्यामुळं
आता आता या ठिकाणी असं राजकीय समीकरण असं आहे, चार आमदार भाजपचे आहेत, दोन आमदार अजित पवार गटाचे आहेत आणि दोन आमदार शिवसेना गटाचे आहेत.
शिंदे शिवसेना एकनाथ शिंदे
आता विषय असा आहे की शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे गटाचे आहेत आणि अत्यंत आतल्या गोटातले
निष्ठावान म्हणूयात आपण शिंदे, एकनाथ शिंदे
आणि निष्ठावंत म्हणून शिंदे. म्हणजे गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही बघितलं तर शंभूराज देसाईंच्यावर सातारा आणि ठाण्याचे पालकमंत्री पदाची जबाबदारी होती.
दोन हा पालकमंत्रीपद दिलं,
म्हणजे हे पहिल्यांदा घडलं होतं तसं पाहायला गेलं तर, दोन दोन पालकमंत्री आणि दोन्ही शहरं तशी ठाण्यासारखं सेन्सिटिव्ह शहर आहे आणि त्यांचा तो होमपिच होता.
महत्वाची होती.
ह्या वेळेला सुद्धा जर समजा इथं उदय म्हणजे शिवेंद्रराजांना जर त्यांना मंत्रिपद देऊन इथं पालकमंत्री केलं तर शंभूराज देसाईंना एकनाथ शिंदे गटातनं पहिल्याच यादीत त्यांचं नाव असेल आणि ते सुद्धा ठाण्याचेच पालकमंत्री असतील असं मला वाटतं. पण मंत्रिपद आणि चांगलं मंत्रिपद हे यावेळेला दिलं, कारण गेल्या वेळेची जर त्यांची जबाबदारी त्यांनी एवढी चांगल्या पद्धतीने पार पाडली तर निश्चितपणानं त्यांच्यावर जबाबदारी चांगली दिली जाईल. चांगल्या जबाबदारीचं त्यांना हे करत असताना त्याचं मूल्यमापन करताना त्यांना ठाण्यासारख्या एखाद्या चांगल्या जिल्ह्याची पालकमंत्रीपद सुद्धा देणार.
पण अशी चर्चा आहे की आता आमदार मकरंद पाटील यांना सुद्धा मंत्रिपद मिळू शकतं.
आता गंमत अशी आहे की ते अजित पवार गटांचे, अजित पवार गटात असल्यामुळं गेल्याच वेळेला ज्या वेळेला सत्याचं सत्ता स्थापनेचं जे तुमचं उलाढाली झाल्या त्याच वेळेला मकरंद पाटलांचं नाव चर्चेत होतं आणि त्यांचे एकमेकांचे सगळ्या सोयऱ्यांचे संबंध आहेत.
हा हम्म हा मंत्रिपदासाठी
आबांचा आवाका बघितला, आगामी निवडणुकांचा निवडणुकांचं जर ते करायचं असेल, अजित पवारांचा राष्ट्रवादी जिल्ह्यात वाढवायचा असेल, जसं भाजपला गरज आहे तशी राष्ट्रवादीलाही गरज आहे, त्यामुळे निश्चितपणानं त्यांना सुद्धा तिथं संधी दिली जावी असं भलं ते कॅबिनेट नाही होत, पण राज्यमंत्रीपद का होईना पण अजित म्हणजे ह्यांना मकरंद पाटलांना मिळेल.
हम्म.
हे करत असताना
पण मागच्या वेळेस सातारा जिल्ह्याला दोन पाल मंत्रिपद मिळाली होती. विशेषतः मुख्यमंत्री सातारचे असल्यामुळं त्यांना एक मुख्यमंत्रीपदी ते विराजमान झाले होते आणि त्यांचेच निष्ठावान असलेले शंभूराज देसाई यांना एक्साईजचं खातं मिळालं होतं मंत्रिपदाचं.
बरोबर
सातारा जिल्ह्याला दोन तसं पाहिलं तर दोन पद.
नाही, ह्या वेळेला चार मिळतील अपेक्षा आहे.
हा, म्हणजे मला तोच प्रश्न आहे की म्हणजे सातारकरांना पण उत्सुकता आहे की ह्या वेळेस महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये
नाही, गंमत अशी आहे की मुख्यमंत्र्यांची पहिली सभा, प्रचाराची पहिली सभा ही कोरेगावात झाली.
हम्म
त्यांनी त्यांनाही शब्द दिला होता, तुम्ही ह्यांना निवडून द्या, मी त्यांच्यावर मंत्रिपदाची जबाबदारी टाकतो.
हम्म म्हणजे महेश शिंदेच्या संदर्भात
मंत्रिपद त्यावेळेला त्यांनी केलं, दिलेला शब्द. हो, महेश शिंदेना मंत्री करतो हा एकनाथ शिंदेने दिलेला शब्द पाळला पाहिजे. त्यांच्या वेळा गेल्या वेळेला पाटबंधारे खात्याचे उपाध्यक्ष म्हणून त्यांच्यावर जबाबदारी होती. एक चांगल्या पद्धतीनं चांगल्या मताधिक्यानं हे निवडून आलेलं नेतृत्व आहे, कामाचा आवाका मोठा आहे, त्यामुळे त्यालाही त्याचा साथ मिळेल असे आहे.
हा
पण त्याहीपेक्षा पुढचं असं गणित आहे की रामराजांसाठी म्हणजे भाजपनं तिथं खरं तर भाजपनपेक्षा माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि दुसरी गोष्ट जयकुमार गोरे ह्या दोघांनी जे फलटणमधला जो उठाव केला आणि ती खरं तर किमी आहे.
किमिया केली त्यांनी खरं.
रामराजांच्या विरोधात एवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथं मताधिक्य घेऊन तिथला एक नवखा उमेदवार सचिन पाटील सारखा येऊ शकतो, ही किमी आहे खरं तर. आणि यासाठी हे दोघंही झटले, गोरे झटले आणि हे केले.
रणजित आणि
आता हे रामराजांची जी पिछेहाट आहे त्यांना राजकीय पिछेहाट म्हणता येईल. त्याच्यामुळं म्हाडा मतदारसंघावर जर वर्चस्व गाजवायचं असेल, कारण मधल्या काळात विजयसिंह मोहिते पाटलांचं जे घराणं आहे अकलूजचं, त्यांनी फार मोठा फटका दिल्यामुळं आणि घरातलाच उमेदवार केल्या उभा केल्यामुळं खरं तर त्याचं परिणाम भाजपच्या उमेदवारावर खासदारावर झाला. आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर हे खरं तर फडणवीसांचे फार निकटवर्ती आहेत आणि अत्यंत विश्वासू म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
हो.
त्यांचा पराभव हा भाजपला निश्चितपणानं वेदनादायी होता आणि फडणवीसांनी ते प्रतिष्ठेची निवडणूक केलेली होती.
त्यामुळं जयकुमार गोऱ्यांना सुद्धा माढा मतदारसंघात पुन्हा भाजपला गतवैभव प्राप्त करायला खरं तर त्यांनाही दिलं पाहिजे. पण हे देत असताना मंत्रिपद येणार किती प्रत्येकाच्या वाट्यावर, कारण कालचं जर एकंदरीत गणित बघितलं तर चोवीस भाजपला, आठ ते दहा अजित पवार गटाला आणि दहा ते बारा शिंदे गटाला. ह्या करत असताना प्रत्येकाला द्यायचं झालं तर कुणाला कशी कशी जबाबदारी देणार हे पडतं. कारण शिवेंद्रराजे महत्वाचे आहेत तेवढे गोरे महत्वाचे आहेत माढ्याच्या दृष्टीनं, पण शिवेंद्रराजेंना पहिली संधी दिली जाईल आणि कालांतरानं जसं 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 काही वातावरण बदलेल किंवा ह्या निवडणुका पार पडतील त्यानंतर जयकुमार गोरेंना सुद्धा निश्चित संधी मिळेल, असं एकंदरीत गणित दिसतंय.
मान
पण ह्या जर तरच्या गोष्टी असतात. म्हणजे शिवेंद्रराजेंना पहिल्या यादीत येणार कारण त्यांच्या मागं दोन तीन गोष्टी आहेत. त्या म्हणजे असं की ते शिवाजीराजांचं वंशज आहेत.
आजपर्यंतचा जर सातारा जिल्ह्याचा इतिहास पाहिला तर राजघराण्याला कायमच डावलण्याची भूमिका ही प्रत्येक सातारवासियांच्या म्हणजे राजधानीवासियांच्या मनाला ती सल आहे.
चल
त्यामुळं ही खरं तर भाजपनी तुम्ही जसं मागाशी म्हणाला की राजघराण्याचा सन्मान करणारी गोष्ट आहे आणि भाजपच्या दृष्टीने सुद्धा ती महत्वाची ठरणारी माहितीच्या दृष्टीने.
हो महत्वाचे.
त्यामुळे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले खरे पहिले मंत्री ठरणार आहे. म्हणजे याआधी सुद्धा उदयनराजेंचा सन्मान झालेला होता, त्यांना म्हणजे शिवसेनेतून I think महसूल मंत्रीपद मिळालेलं होतं. तर त्यानंतर बाबाराजेंच्या कामाचा खरं तर इतकी पोच पावती खरी तर मिळणं गरजेचं होतं.
त्यांनी भाजपसाठी केलंय, दोन तीन आमदार निवडून स्वतःच्या ह्याच्यावर आणले आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर निश्चितपणानं कदाचित उद्याच त्यांचा शपथविधी असेल आणि साताऱ्यात दुसरा जल्लोष झालेला असेल.
हो, आणलेला आहे. तुम्ही चाय पे चर्चा या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
धन्यवाद. Thank you.